हॅलो फ्रेंड्स, तर अनुराधाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेवग्याच्या भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग खूप वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे शेवग्याची भाजी बनवण्यासाठी मी छोट्या साईजच्या 3 शेंगा घेतलेल्या आहेत आणि शेंगा या आपण आधी चिरून घेणार आहोत. आणि शेंगा चिरताना सर्वांना माहितीच आहे की शेंगांची साल ही थोडी थोडी काढून घ्यायची, त्यामुळे शेंग ही कचरकचर लागत नाही आणि शिजतेसुद्धा लवकर. तर शेंगा आपल्या आता चिरून झालेल्या आहेत. आता आपण काय करणार आहे, एका कढईमध्ये 2 ग्लास पाणी घालून आणि चवीनुसार मीठ घालून आपल्याला शेंगा बॉईल करून घ्यायच्या आहे. पण शेवगा आपल्याला पूर्णपणे गाळ होईपर्यंत बॉईल करायचा नाही आहे, तर यात थोडी कसर राहिली पाहिजे इतकाच आपल्याला बॉईल करून घ्यायचा आहे. जर आपण आधीच जास्ती शेंगा शिजवल्या तर त्या गाळ होतात, त्याच्यामुळे थोडी कसरही राहू द्यायची. इथे आता मसाल्याची तयारी करून घेतली आहे. तर इथे मी थोडं खोबरं किसून घेतलं आहे, थोड्या लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, अद्रकीचा तुकडा घेतला आहे आणि एक लाल मिरची मी इथे घेतलेली आहे आणि एक मोठ्या साईजचा कांदा मी इथे कापून घेतली आहे. जर कांदे छोटे असतील तर 2 कांदे इनफ आहेत. म्हणजे ही 2 लोकांसाठी मी भाजी बनवती आहे, तर छोट्या साईजचे 2 कांदे इनफ आहेत. तर आपली मसाल्याची तयारी झालेली आहे आणि इकडे आपल्या शेंगासुद्धा शिजलेल्या आहेत. आता एकदा चेक करून घेऊ. बघा, शेंगांमध्ये थोडी कसरही बाकी आहे. आता आपण काय करणार आहे, एका बाउलमध्ये या शेंगा मी काढून घेते आणि याच कढईमध्ये आपण मसाला परतून घेणार आहोत. तर थोडं तेल घालून कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर कांदा हा आपल्याला चांगला काळसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतण्यासाठी थोडा टाईम लागतो, तर सारखा हलवत आपल्याला कांदा हा परतून घ्यायचा आहे. आता कांदा हा बऱ्यापैकी आपला ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये लसण आणि अद्रक आपण घालून घेऊ आणि आपल्याला छान असा काळा होईपर्यंत कांदा हा परतायचा आहे. एक लाल मिरचीसुद्धा यामध्ये घालून घेतली आहे. 4 ते 5 काजू घातलेले आहे. काजूने छान क्रीमी टेक्स्चर आपल्या भाजीला येतं, त्याच्यामुळे काजू जर असतील घरामध्ये तर नक्की घालायचे.
आणि 4 ते 5 लवंगसुद्धा मी यामध्ये घातलेले आहेत. आता याच्यात खोबरं आपण परतून घेणार आहोत. खोबरं हे लगेच ब्राऊन होतं, त्याच्यामुळे सारखं हलवत खोबरं आपल्याला परतून घ्यायचं. आता गॅस बंद करून घेतलेला आहे. मसाला आपला छान असा परतलेला आहे. आता याला आपण थंड करून घेऊ. तर कढईमधून एका प्लेटमध्ये मी हा मसाला काढून घेते आहे. आता थोडा थंड झाला की आपण याला ग्राइंड करून घेणार आहोत. तर याची फाईन अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. बघा, मसाला आपला एकदम रेडी आहे. आता फोडणीची तयारी करू. आता कढईमध्ये तेल घालून घेते. तेल हे चांगलं घालायचं, त्यामुळे तरीही चांगली येते. आणि इकडे साईडला एका वाटीमध्ये आपल्याला भाजीसाठी लागणारे जे मसाले आहेत ते मी काढून घेते. तर इथे 2 चमचे रेड चिली पावडर काढून घेतलेला आहे, थोडी हळद काढली आहे, जवळपास 1 चमचा धनी पावडर काढला आहे आणि इथे मी एव्हरेस्टचा किचन किंग मसाला टाकती आहे. तर तो जवळपास मी 2 चमचे घेतला आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे. आता तेल हे चांगलं गरम झालं आहे, त्याच्यात 1 चमचा जिरं घालून लगेचच हा मसाला जो आपण करून ठेवलेला आहे तो तेलामध्ये घालून घेऊ आणि चांगलं मिक्सरचं जार पुसून मसाला हा त्याच्यामध्ये घालून घेते आहे. आता हे जे मसाले आपण काढून ठेवलेले आहे ते यात लगेचच घालून घेऊ आणि याला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. थोडं पाणी यामध्ये घालून घेऊ, म्हणजे मसाला खाली लागणार नाही आणि चांगला हलवत आपल्याला मसाला जवळपास 10 मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत साईडनी चांगलं तेल रिलीज होत नाही तोपर्यंत आपल्याला मसाला परतायचा आहे. बघा किती छान असा कलर मसाल्याला आपला आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण ज्या शेंगा बॉईल करून घेतलेल्या आहेत त्या घालू आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि शेंगांसोबत आपण 2 ते 3 मिनिटांसाठी मसाला हा परतून घेणार आहोत. जर ग्रेव्ही नको असेल तर आपण अशी ड्राय मसाल्याची शेवगा फ्रायसुद्धा करू शकतो, पण इथे नॉर्मल अशी ग्रेव्ही मी करून घेतली आहे. तर आपल्याला पाहिजे त्या अकॉर्डिंग आपण याच्यामध्ये पाणी ॲडजस्ट करू शकतो आणि वरतून कोथिंबीर घालून घेऊ.
आणि मीठ आपण शेंगा शिजतानाच घातलं होतं, त्याच्यामुळे मी आता भाजीमध्ये मीठ नाही घातलंय. आता छान अशी भाजीला उकळी आली की गॅस बंद करूया. एकदा चेक करून घेऊ की शेंगा या बरोबर शिजल्या आहेत की नाहीत. तर बघा, मस्त अशी शेवग्याची भाजी आपली रेडी आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching.